आज आपण बनवतो आहोत मसुराची उसळ. एक वाटी मसूर आपण 6 तास पाण्यात भिजत टाकला होता, तो आपण एक शिट्टी देऊन शिजवून घेतलाय. त्याच्यामध्ये एक छोटासा बटाटा पण घातलाय. बारीक चिरून घेतलेला कांदा, ठेचून घेतलेली लसूण, ओलं खोबरं, कोथिंबीर, मोहरी, हिंग, हळद, ठेचून घेतलेली लसूण, लसूण लाल होईपर्यंत तळून घ्यायची. कांदा कांदा चांगला 2 ते 3 मिनिटं मी परतून घेतलाय, त्यामुळे टेस्ट वाढते. शिजलेला मसूर, थोडंसं पाणी घालूया. पाणी अंदाजाने घालावं, नाहीतर खूप जास्त पातळ होईल उसळ. तिखट, गोडा मसाला, सब्जी मसाला, मीठ, चवीसाठी थोडासा गूळ, ओलं खोबरं, कोथिंबीर. आपली टेस्टी मसुराची उसळ तयार आहे. एन्जॉय.